कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता एका क्लिकवर रुग्णांची माहिती मिळणार आहे. एका युक्रेनियन किड्यामुळे युद्धात रशियन सैनिक मरत आहेत. राज्यातील एक हजार नऊशे एकोणचाळीस हेक्टर जमीन शेतकऱ्यांना परत मिळणार आहे. मुंबईत तीन ठिकाणी विवाहपूर्व संवाद केंद्र होणार आहेत. महाकुंभात बोट चालवून नाविकाने तीस कोटी कमावलेत. उपांत्य फेरीच्या वेळापत्रकावर डेव्हिड मिलरने नाराजी व्यक्त केली आहे. भाग्यलक्ष्मीच्या ऐश्वर्या खरेने सहा तास कोल्ड स्टोरेजमध्ये काढलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सात मार्च, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आयुष्मान भारत हेल्थ कार्डची. मुंबईसह राज्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांचा वैद्यकीय इतिहास आता डॉक्टरांना एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. यासाठी आयुष्मान भारत हेल्थ कार्ड बनवण्याचं काम वेगाने सुरू आहे. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार एकतीस जानेवारीपर्यंत राज्यात साडेपाच कोटींहून अधिक लोकांची हेल्थ कार्ड बनवण्यात आली आहेत. ही हेल्थ कार्ड रुग्णालयातील ऑनलाईन डेटाशी लिंक करण्यात आली आहेत. यामुळे रुग्ण जेव्हाही डॉक्टरांकडे उपचारासाठी येतील तेव्हा त्यांचा वैद्यकीय इतिहास ऑनलाईन उपलब्ध होईल. त्यामुळे रुग्णांना कागदी फाईल्स हाताळण्याची गरज भासणार नाही. केंद्राच्या Ayushman Bharat digital health mission अंतर्गत राज्यातील नागरिकांसाठी आयुष्मान भारत हेल्थ कार्ड बनवलं जात आहेत. वैद्यकीय नोंदी आणि प्रिस्क्रिप्शन ऑनलाईन उपलब्ध असल्याने रुग्णांच्या त्याच्यावरील उपचारांची योग्य माहिती मिळेल. रुग्णाच्या आरोग्याच्या नोंदीमध्ये I D आणि पासवर्ड असेल जो रुग्णाकडे राहील. याचा फायदा रुग्णांना होणार आहे. सामान्य नागरिकांसह डॉक्टर आणि परिचारिका देखील आयुष्मान भारत डिजिटल मिशनशी जोडल्या गेल्या आहेत. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील एकोणपन्नास हजार सातशे तेरा डॉक्टर आणि परिचारिका या अभियानाशी जोडले गेलेत. त्यामुळे रुग्णांना त्यांच्या जवळच्या डॉक्टरांचीही माहिती मिळू शकणार आहे. याशिवाय या अभियानात नोंदणी केलेल्या पॅथॉलॉजी लॅब, फार्मसी आदी पंचवीस हजाराहून अधिक आरोग्य सेवा पुरवठादारांची माहितीही रुग्णांना सहज उपलब्ध होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एका युक्रेनियन किड्याची. आतापर्यंत युक्रेन रशिया युद्धात बॉम्ब, क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्यांच्या कथा सामान्य होत्या, परंतु यावेळी युद्धभूमीतून अशी एक युक्ती समोर आली आहे ज्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटलंय. दारुगोळा संपल्यावर युक्रेनियन सैनिकांनी ग्रेनेडऐवजी मधमाशा वापरून रशियन सैनिकांवर गोळीबार केला.
ही घटना युक्रेनच्या पूर्वेकडील पोक्रोवस्क शहराजवळ घडल्याचं वृत्त आहे. मीडिया रिपोर्टनुसार या अनोख्या हल्ल्याचा व्हिडिओ टेलिग्रामवर व्हायरल होतोय. त्यामध्ये दोन युक्रेनियन सैनिक एका अवशेषसारख्या भागात मधमाशांचं पोळं उचलताना दिसत आहेत. ही लाकडी पेटी हजारो मधमाशांनी भरलेली होती. सैनिक ते घेतात आणि थेट त्या बंकरकडे जातात जिथे रशियन सैनिक लपले होते. ड्रोनमधून घेतलेल्या फुटेजमध्ये दोन सैनिक रशियन बंकरमध्ये बॉक्स फेकताना आणि नंतर जवळच्या इमारतीकडे पळताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये असं सांगितलं आहे की जेव्हा युक्रेनियन सैनिकांकडे ग्रेनेड संपले तेव्हा त्यांनी रशियन सैनिकांना हाकलण्यासाठी मधमाशांचा वापर केला. बंकरमध्ये उपस्थित असलेले रशियन सैनिक बाहेर येताना दिसले नाहीत, ज्यावरून असं गृहीत धरता येतं की मधमाशांनी त्यांचं मोठं नुकसान केलं असावं. या युद्धात युक्रेन सतत नवीन रणनीती अवलंबण्यासाठी ओळखलं जात आहे, पण मधमाशांचा हा वापर पहिल्यांदाच दिसून आलाय, ज्यावरून असं दिसून येतं की युक्रेनियन सैनिक कोणत्याही गोष्टीचं शस्त्रात रूपांतर करू शकतात. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शेतकऱ्यांसाठीची. शेतसारा भरला नाही त्यामुळे सरकार जमा करण्यात आलेली जमीन परत करणारं महसूल सुधारणा विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आलंय. ही जमीन परत करताना संबंधित शेतकऱ्यांना बाजारभावाच्या पाच टक्के रक्कम शासनाकडे भरावी लागणार आहे. राज्यातील एक हजार त्र्याण्णव प्रकरणातील एक हजार नऊशे एकोणचाळीस हेक्टर जमीन परत केली जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधेयक विधानसभेत मांडलं. यावेळी ते म्हणाले, ज्या शेतकऱ्यांना आपला शेतसारा बारा वर्ष भरता आला नाही त्यांची जमीन सरकार जमा केली जाते. मात्र ही जमीन गोरगरीब शेतकऱ्यांची आहे, तसंच जमिनीचा आकारही लहान आहे. त्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून पुन्हा ही जमीन त्या शेतकऱ्यांना परत करण्यासाठी सदरचं विधेयक आणलंय. तसंच ही जमीन परत करताना त्यावर पंचवीस टक्के रक्कम आकारली जाणार आहे. शेतकऱ्यांना जमीन परत करण्याचं स्वागत करतानाच पंचवीस टक्के आकारणीला नाना पटोले, सुरेश धस या सदस्यांनी विरोध केला. शेतकरी गरीब असतील तर एवढी रक्कम ते भरतील का, अशी शंका उपस्थित केली. यावर मंत्री बावनकुळे यांनी या जमिनीवर दहा टक्के रक्कम आकारली जाईल असं स्पष्ट केलं. मात्र त्यालाही सदस्यांनी विरोध केल्याने ही दंडाची रक्कम पाच टक्के करण्यात आली. या विधेयकाला एकमताने मंजुरी देण्यात आली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईतील विवाहपूर्व संवाद केंद्रांची. राष्ट्रीय महिला आयोगाच्या मार्गदर्शनाखाली मुंबई महापालिकेच्या सहकार्याने आणि भारतीय स्त्री शक्तीच्या वतीने मोठा निर्णय घेतलाय. मुंबईमध्ये परळ, विलेपार्ले आणि बोरिवली या तीन ठिकाणी विवाहपूर्व संवाद केंद्रे सुरू होत आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिनी या केंद्राचे उद्घाटन केले जाणार आहे. विवाहानंतर नाते हे सशक्त असेल तरच ते यशस्वी होते. कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटांची वाढती आकडेवारी चिंताजनक आहे. त्यावर नियंत्रण आणण्यासाठी विवाहपूर्व कुटुंब संवाद केंद्रांची गरज व्यक्त करण्यात आली. यामुळे राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकरांनी विवाहपूर्व कुटुंब संवाद केंद्रे देशभरात सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलाय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एका करोडपती नाविकाची. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांनी विधानसभेत महाकुंभाच्या आयोजनातील यशाची मोजदाद करत असताना एका नाविक कुटुंबाचा उल्लेख केला. या कुटुंबाने पंचेचाळीस दिवसात तीस कोटी रुपये कसे कमावले हे त्यांनी सांगितलं. या नाविक कुटुंबाकडे एकशे तीस बोटी होत्या. या बोटींद्वारे त्यांच्या कुटुंबाने पंचेचाळीस दिवसात तीस कोटी रुपयांची निव्वळ बचत केली आहे. अशा प्रकारे प्रत्येक बोटीने पंचेचाळीस दिवसात तेवीस लाख रुपयांची बचत केली आहे. जर आपण दररोजच्या आधारावर हा आकडा पाहिला तर प्रत्येक बोटीची दररोजची बचत सुमारे पन्नास ते बावन्न हजार रुपयांपर्यंत होते. यामुळे हा नाविक काही दिवसातच करोडपती बनलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. दक्षिण आफ्रिकन क्रिकेट संघातील मधल्या फळीतील फलंदाज डेव्हिड मिलर याने चॅम्पियन्स करंडकातील उपांत्य फेरीच्या वेळापत्रकावर नाराजी व्यक्त केली आहे. डेव्हिड मिलर म्हणाला की आमचा संघ साखळी फेरीचा अखेरचा सामना एक मार्च रोजी खेळला. हा सामना रात्री संपला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे आम्हाला दुबई येथे रवाना व्हावं लागलं. संध्याकाळी चार वाजता दुबईत पोहोचलो. पुन्हा पहाटे साडेसात वाजता उपांत्य फेरी खेळण्यासाठी पाकिस्तानात यावं लागलं. या दरम्यानचा विमान प्रवास हा प्रदीर्घ नव्हता. आम्हाला सावरण्यासाठी आणि बरे होण्यासाठी पुरेसा वेळ होता, पण ही परिस्थिती आदर्श नव्हती. I C C स्पर्धेतील चॅम्पियन्स करंडकाचा हा उपांत्य सामना होता. त्याआधी इतकी धावपळ योग्य नव्हे, असं म्हणत डेव्हिड मिलरने नाराजी व्यक्त केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री ऐश्वर्या खरेची. झी टीव्हीवरील लोकप्रिय मालिका भाग्यलक्ष्मीमध्ये लक्ष्मीची भूमिका साकारत असलेल्या ऐश्वर्या खरेने अलीकडेच आपल्या कारकिर्दीतील सर्वात कठीण चित्रीकरणाचा अनुभव घेतलाय. कथानकानुसार लक्ष्मी आपल्या गरोदरपणाचा सत्याचा शोध घेत असताना मलिष्का तिला रुग्णालयाच्या कोल्ड स्टोरेजमध्ये अडकवते. हे दृश्य भावनिक असल्याने ऐश्वर्याला मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागला. चित्रीकरणासाठी विशेषतः स्टोरेज सेट तयार करण्यात आला होता, जिथे फॉग मशीन आणि दाट धुके निर्माण करण्यासाठी लोहांचा वापर करण्यात आला होता. मात्र धुके जागच्या जागी कायम राहण्यासाठी एसी बंद ठेवावा लागल्याने खोलीतील उष्णता वाढली होती. अशा वातावरणात सहा तास सतत अभिनय करणं ही खऱ्या अर्थाने कसरत होती. मात्र त्या परिस्थितीत अभिनेत्रीने सहा तास कोल्ड स्टोरेजमध्ये काढलेत. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.